उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर या गावात बेकायदेशीरपणे सावकारी करणाऱ्या महिलेविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात उपनिबंधक कार्यालयाने गुन्हा दाखल केला आहे. श्रीमती राणी मोहन जाधव, राहणार अगलूर, तालुका उत्तर सोलापूर असे त्या महिला सावकाराचे नाव आहे. सावकारांचा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड व सावकारांचा सहाय्यक निबंधक तथा सहाय्यक निबंधक दत्तात्रय भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक प्रमुख पी आर संकत, सहाय्यक ए एस पुजारी, सहाय्यक विक्रम गौड, सहाय्यक एस बी कासार यांच्या पथकाने एक कारवाई केली. अर्जदार समर्थ दशरथ शिंदे यांचे तक्रार अर्जानुसार मौजे अगलूर, तालुका उत्तर सोलापूर येथे अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्या श्रीमती राणी मोहन जाधव यांची अगलूर येथील दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घर झडती घेऊन अवैध सावकारीच्या अनुषंगानं त्यांच्या घरामध्ये तक्रारदार यांचे वडील कैलासवासी दशरथ कैलासवासी दशरथ दिगंबर शिंदे यांनी लिहून दिलेले रुपये पन्नासचे दोन स्टॅम्प पेपर, व्याजाच्या नोंदी असलेले नोंदवह्या इत्यादी दस्तऐवज आढळून आल्याने श्रीमती राणी मोहन जाधव हे वैद्य हे वैध अनुज्ञप्तीशिवाय सावकारी व्यवसाय करीत असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्यावर महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमन दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस व एक्केचाळीस ग अन्वये सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पी आर संकत मुख्य लिपिक यांनी शासकीय फिर्याद दाखल केलेली आहे.